आज आपण घारगे बनवणार आहोत. त्यासाठी मी लाल भोपळा आणला आहे आणि लाल भोपळा म्हणजे मी किती आणला असेल तर अर्धा किलो आणलेला आहे आणि त्याच्यासाठी मी अर्धा किलोच गुळाची पावडर घेते आणि त्याच्यात अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. म्हणजे हे प्रमाण आपल्याला सगळ्यांना सोयीचं होतं. आता हा जो भोपळा आहे ना तो मस्त मी धुवून घेतला आहे आणि त्याच्या पुढच्या बिया मागचं साल असं व्यवस्थित काढून घेते. असे उभे काप केले ना तर त्याचे पटकन सालं काढायला अगदी सोपं जातं, काहीच वेळ लागत नाही. बघा किती झटपट झटपट पटकन निघत आहे, नाहीतर ते फार मोठी कसरत असते कशाने दुसरं काढायचं म्हटलं. हे चाकूने किंवा विळीने असं पटकन. त्याचेच मी आता हे तुकडे करून कढईमध्ये जिऱ्याची फोडणी देऊन मी शिजायला ठेवणार आहे. आता मी अगदी पळीभर त्याच्यात तेल घेते. मी जरा घाण्याचंच तेल वापरते. तेल चांगलंच तापलं आहे, त्यामुळे त्याच्यात मी आधी जिरं टाकून घेते आणि त्यात हा साल काढलेला जो भोपळा आहे आपला लाल भोपळा तो मी त्याच्यामध्ये चांगलं शिजवून घेणार आहे. आता बघा असं छान फ्राय करून घेते. सगळाच त्याच्यात टाकायचा एकाच वेळेला आणि तो थोडा वेळ वर खाली वर खाली करायचं, म्हणजे सगळ्या फोडींना असं तेल लागतं. आणि मग त्याच्यावर आपण एक 5-7 मिनटं झाकण ठेवून देऊया. ते झाकण ठेवलं की त्याला छान अशी वाफ बसली बघा, हे ना, छान शिजत आले ते. पण अजून आपल्याला वाटलं तर आपण थोडंसं अजून शिजवू शकतो, पण ते शिजलेलेच आहेत. मग आता ते पटकन आपण काढून घेऊ आणि ते गुळाची पावडर पण आता पाण्यामध्ये चांगली मिक्स झालेली असेल तर तिच्यात आपण ते मिक्स करून घ्यायचे. त्याच्या आधी हे पावभाजीचं जे स्मॅशर असतं त्याच्याने मी स्मॅश करून घेते. बघा किती छान स्मॅश झालं आहे की नाही. मग आता हे सगळं आपल्याला आता प्रमाणामध्ये हे पिठं घ्यायचे आहेत वेगवेगळे. बघा हे गूळ पण चांगला हे झालं आहे, पाण्यात एकजीव झाला आहे, दिसतोय ना. आता याच्यात जेवढं मावेल तेवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. त्याचं प्रमाण मात्र 3:1, कारण मी आता जेवढं मावेल तेवढं घेणार आहे ना, तर 3 ताटल्या मी ताटल्या ठेवलेल्या याच्यात गव्हाचं पीठ घेते आणि 1 ताटली मी ज्वारीचं पीठ घेणार. मग हे असं ह्याच प्रमाणात आपण जेवढं मावेल तसं घेत जायचं. तुम्हाला थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं असेल ते पण टाकू शकता आणि अगदी चिमूटभर थोडंसं मीठ पण टाकून घेऊ. मला थोडे जास्त बनवायचे होते म्हणून मी थोडंसं जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. बघा आता हे पीठ आपलं छान तयार झालं आहे. एकीकडे पटकन आपण चटणी करून घेऊ. ह्या चटणीसाठी थोडंसं लसूण आणि लाल तिखट हे असं सगळं त्याच्यात टाकलेलं आहे.
आणि आता हे तेल एकीकडे तापतंय, पिठाचे गोळे तयार झालेत, एकीकडे टिश्यू पेपर ठेवणे सगळं ठेवलंय. आता चटणीवर हे मस्त गरमागरम तेल टाकून अशी खमंग अशी चटणी आपण तयार करू. आणि एकीकडे आता तेल तर तापलेलं आहे, तर त्या तेलामध्ये हे घारगे आपल्याला मस्त असे छान तळून घ्यायचे. एका वेळेला आपण 3-4 घारगे टाकू शकतो, म्हणजे त्या गोडपुऱ्या बघा अशा टम्म फुगतायत बघा सुंदर. तुम्ही हा झटपट कशी बनवतात ही रेसिपी बघितली, ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी ती तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. किती छान तळलं जातं आहे की नाही, किती सुंदर वाटतंय. आपली डिश आता तयार आहे. चला तर मग.